नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं bigg boss Marathi जो हाऊसफुल सीझन चाललेला आहे आणि एक नंबर टी आर पी म्हणजे नेक्स्ट लेवल छप्पर फाड.
टू पॉईंट वन काहीतरी.
हा एकदम छप्पर फाड टी व्ही आर रेटिंग त्यांचा. जसं रितेश भाऊने ते अनाऊन्समेंट केली की टी आर पी नंबर वनला गेलेले, तसे सगळे एकदम येड्यागत असे उठले आणि नाचाय बिचाय लागले, हातबीत मिळवायला लागले, गळे बिळे पडायला लागले, जसं काय एकदम उचलून धरलाय.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
पण सगळ्यांना माहीत नव्हतं त्या आतमधल्या कंटेस्टंटने की कोणामुळे टी आर पी चाललेली वरती. आणि त्याचं खरं उत्तर हे तुम्हाला पण माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे, ते भाऊंना पण माहिती आहे, पण तुमच्या मनातलं उत्तर आम्ही तुम्हाला सांगणार आहे. तर भाऊंकडून आपण ऐकून घेऊया की खरं कोण टी आर पी किंग आहे.
शंभर टक्के शंभर टक्के. मग आपण तुम्हाला सांगतो मित्रांनो की बिग बॉस मराठीचा पहिला शो चालला होता चालला होता टी आर पी मी बोलत नाही, चालला होता.
हां,
त्याच्यानंतर दुसरा, तिसरा आणि चौथा जवळजवळ फ्लॉप गेले. ॲव्हरेज म्हणू शकतो आपण, फ्लॉप म्हणण्यापेक्षा ॲव्हरेज. पण हा पाचवा सीझन टी आर पीच्या हाय लेवलला आपल्या कालच आपण रितेश भाऊंच्या धक्क्यावरती भाऊंनी अनाऊन्स केलं आणि ते क्रेडिट भाऊंनी खुले म्हणजे ज्यांच्यामुळं आहे ते तिथं द्यायला पाहिजे होतं, जाहीर करायला पाहिजे होतं.
द्यायला पाहिजे.
माझं स्पष्ट मत आहे की जे आहे ज्यांच्यामुळं आलं आहे, तुम्हाला माहिती आहे की म्हणजे त्या आतमध्ये जे स्पर्धक आहेत त्यांना पण कळू द्या ना की हे ही टी आर पी कुणामुळे कुणामुळे आली हे पण कळू द्या ना.
हां,
महाराष्ट्राच्या जनताला माहिती आहे, जनता सपोर्ट कुणाला करते हे जनतेला माहिती आहे. सोशल मीडियावरती आपण सगळे बघतोय, म्हणजे आपण जवळजवळ अख्खा महाराष्ट्र सोशल मीडियामध्ये भरभरून भरभरून सपोर्ट करते. तर कोणामुळे? तर भाऊ तुम्ही सांगा, तुम्हाला आपल्यालाही माहिती आहे की आपण
सांगा. ग- गुलीगत दादा धोका, एकदम गुलीगत धोका सूरज भाऊ चव्हाण आणि आपले डीपी दादा म्हणजे dhananjay powar.
शंभर टक्के बस कोल्हापूरचा आपला तांबडा पांढरा रस्सा आणि बुक्कीट टेंगुळ S Q R Q Z Q हे जे आपले डायलॉग आहेत ना, S Q R Q Z Q, खतरनाक भाऊनी हाय लेवलला नेऊन ठेवलं आहे.
दोन दोनच फक्त हे दोनच, कोणी किती म्हणू दे.
आत्ताच एका व्हिडिओची म्हणजे हे बघत होतो, रिव्ह्यू बघत होतो, तर त्याच्यामध्ये त्याचे त्या व्हिडिओला भाऊ की इतके व्ह्यूज, मिलियनमध्ये व्ह्यूज आणि त्याला म्हणजे कितीतरी केमध्ये लाईक्स आलेले आहेत. म्हणजे इतकं सोपं नाही आहे की सहानुभूतीचा हे म्हणजे इतका तडका जबरदस्त की सूरज भाऊनी प्रेक्षकांची इतकी मनं जिंकलेली आहेत. कालच आम्हाला एक अपडेट मिळाली की सूरज भाऊचे वन मिलियनपेक्षा फॉलोअर्स होते इंस्टाला. दोन दिवसामध्ये किती झाले भाऊ? वन पॉईंट थ्री, म्हणजे एक मिलियनपेक्षा कमी. मित्रांनो बघा, दहा लाखापेक्षा कमी, त्याच्यामध्ये डायरेक्टली जवळजवळ वन पॉईंट थ्रीमध्ये गेलेत. म्हणजे किती हाय लेवलला हा या शोची टी आर पी नेलेली आपल्या सूरज भाऊनी आणि डी पी दादांनी. तर तुम्ही सांगा भाऊ की रितेश भाऊंनी काल खरं जाहीर करायला पाहिजे, खुल्लेआम जनतेला सांगायला पाहिजे होतं.
नक्कीच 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 जाहीर करायला पाहिजे होतं. पण असे बरेचसे यूट्यूबर्स असेल किंवा रिव्ह्युअर्स असेल, त्यांचं म्हणणं असेल की निकी तांबोलीमुळे शो चाललाय. नाही, फक्त दोनच व्यक्तींमुळे शो चाललेला आहे.
बिलकुल नाही.
ते दोन आपले रांगडी मराठी एकदम ग्रामीण भागातले माणसं जे मनामनात पोचलेले आहेत, सगळ्यांच्या मनामनात हृदयात पोचलेले असे म्हणजे डी पी दादा आणि सूरज दादा.
फुल सपोर्ट, फुल सपोर्ट.
तुम्ही जर का त्यांचे फॅन्स असेल तर नक्की खाली कमेंट करा, अख्खं कमेंट सेक्शन भरून टाका. तुम्ही व्हिडिओ बघता पण कमेंट करत नाही, तर तुम्ही नक्की कमेंट करा तुमचं मत, तुम्ही कुठल्या फॅन आहेत, कोणाचे फॅन आहात. भलेही तुम्ही निकीचे फॅन असाल तरी पण तुम्ही कमेंट करा.
कमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
तर मित्रांनो तेच की सूरज दादा आणि डी पी दादा यांनी अख्खा महाराष्ट्र उचलून धरला त्यांच्या डोक्यावरती आणि अख्खा बिग बॉसचा शो उचलून धरला.
शंभर टक्के, शंभर.
मागचे शो आले, मोठे मोठे कलाकार येऊन गेले, शिव ठाकरे आला किंवा मग अभिजित बिचुकले आला, मागचा जो बघितला तर ते सगळे आले, सगळे रा-, मागच्या शोमध्ये तर सगळेच फार मय सगळेच आले ते, पण तरी पण तो शो सगळ्यात फ्लॉप होता.
राखी सावंत आली, म्हणजे भरपूर
पण हा शो जो वरती नेला आहे ते दोन गोष्टी. आणि तिसरं पण एक वाईल्ड कार्ड एंट्री आपण म्हणू, ती म्हणजे आपली असू शकते ती रितेश दादाची. रितेश दादा पण एक छोटासा एक भाग असू शकतो. रितेश दादामुळे पण एक छोटंसं ते भाऊचा धक्का बघायला पण जी मजा येते ते एक नंबर कल्ला येतो तो एकदम मस्त.
मजा येते, मजा येते. जवळजवळ जबरदस्त. आधी भाऊ समजून देखील खूप सांगतात आहेत भाऊच्या धक्क्यावरती आणि समजून सांगतात आहे की आणि त्यांच्या मनात त्यांनी ओळखले की म्हणजे प्रोड्युसर असतील किंवा आपले भाऊ होस्ट जे करतात त्यांनी ओळखले की जनतेला कुठला तडका पाहिजे. त्यांनी काल एकदम समजावून सांगितले. कालच्या आणि परवाच्या आपण शनिवार आणि रविवारच्या विकेंडच्या भागामध्ये बघितलेले की ज जवळजवळ बरेचसे स्पर्धकांना गार्डनमध्ये घेऊन त्यांना ते समजून सांगितलं की जनतेला काय पाहिजे तो तडका तुम्ही तिथं आतमध्ये द्या. हा म्हणजे ब विषय म्हणजे.
तेच तेच बरोबर आहे. तर मित्रांनो एवढा होता होता आपला व्हिडिओ. तुम्ही जर का तुम्हाला जे फेवरेट कंटेस्टंट असेल तुम्ही नक्की खाली कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सबस्क्राईब करा बरं का, सबस्क्राईब नसेल केलं तर.